एक सीन सांगतो, इमॅजिन करून बघा. एक पोलीस स्टेशन, कामाची वेळ, अशातच एक तरुण येतो. एफ आय आर नोंदवायची आहे असं सांगतो. पोलीस माहिती घेतात आणि तो तरुण जे काही सांगतो त्यावर पोलिसांचा विश्वासच बसत नाही, कारण त्या तरुणाला स्वप्नात एक व्यक्ती दिसत असते, एक मृतदेह दिसत असतो आणि ती मृत व्यक्ती या तरुणाकडे आपल्याला वाचवण्यासाठी मदत मागत असते. पोलीस एफ आय आर नोंदवतात. त्या तरुणानं केलेलं वर्णन, त्यानं दिलेली माहिती तपासून बघायचं ठरवतात आणि त्या तरुणाला स्वप्नात दिसणाऱ्या ठिकाणावर गेल्यावर तिथं मृतदेह सापडतो. त्यानं वर्णन केलेलं असतं अगदी तसाच. इमॅजिन करा असं सांगितलं असलं तरी हा सीन रत्नागिरीमधल्या खेड पोलीस ठाण्यात प्रत्यक्षात घडलाय. पण आपला विषय या एका घटनेचा नाहीये. आपला विषय आहे स्वप्नांचा, स्वप्नात दिसणाऱ्या मृत व्यक्तींचा, पूर्वजांचा, याचा पितृपक्षाशी असलेल्या कनेक्शनचा आणि लॉजिकचाही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सिंधुदुर्गमधल्या तरुणाला खेडमध्ये असलेल्या मृतदेहाबद्दल स्वप्न पडलं आणि त्याच जागेवर तो मृतदेह सापडल्यानं वेगवेगळ्या चर्चांना बळ मिळालं. कोणी म्हणालं त्या मुलाचाच या सगळ्यात सहभाग असेल, तर कुणी म्हणालं पितृपक्ष असल्यानं त्याला स्वप्नात मृतदेह दिसला असेल. एका बाजूला या स्वप्नातल्या मृतदेहाची बातमी होती आणि दुसऱ्या बाजूला पितृपक्षात काय करायचं आणि काय नाही याच्याही बातम्या येत होत्या. अशातच एक बातमी दिसली, पितृपक्षात वारंवार पूर्वज स्वप्नात दिसतायत, सावध व्हा, या गोष्टीचा मिळतोय संकेत. बातमीमध्ये भरपूर काय काय लिहिलेलं आणि शेवटी आम्ही यातून कोणताही दावा करत नाही असंही सांगितलेलं. मग म्हणलं नेमकं असतंय काय हे तरी बघावं. तर गणेशोत्सवानंतर पंधरा दिवसांचा पितृ पंधरवडा सुरू होतो. यात आपल्या पूर्वजांचं श्राद्ध करण्याची प्रथा पाळली जाते. पण या दरम्यान आणखी एक चर्चा रंगते, ती म्हणजे पूर्वज किंवा पित्र स्वप्नात दिसल्याची. स्वप्नात नेमकं कोण दिसलं, का दिसलं, स्वप्नाला काही अर्थ आहे का, या स्वप्नातून कुठला मेसेज द्यायचा प्रयत्न केला का, अशा बऱ्याच गोष्टी चर्चेत येतात. आणि आपण काय विचार करतोय, काय बोलतोय हे ओळखून कंटेंट दाखवण्यात का अल्गोरिदम पुढे गेल्यानं आपल्या समोर त्या संकेतवाल्या बातम्या येतात. आता त्याच्यात काय कंटेंट असतो, तर काही बातम्यांच्या मते जर आपल्याला स्वप्नात दिसणारे पूर्वज नाराज दिसत असतील तर ते तुमच्यावर नाराज आहेत, जो शुभ संकेत नाहीये. आणि पितृपक्षाच्या काळात पूर्वज स्वप्नात दिसत असतील तर त्याचा अर्थ त्यांचा भूतलावर वावर आहे, त्यांचं तर्पण आणि श्राद्ध करणं आवश्यक आहे, असं पण या बातम्यांमध्ये लिहिलेलं असतंय. आता याला एक ॲडिशन पण असते, म्हणजे जर तुमचे पूर्वज स्वप्नात आनंदी दिसले तर तो शुभ संकेत मानायचा. जर पूर्वज सारखे सारखे दिसायला लागले तर त्यांची कुठली तरी इच्छा अपुरी आहे, त्यामुळे त्यांच्या नावानं दान करून ती इच्छा पूर्ण करा, असा सल्लावजा दावाही यातून करण्यात येतो. वर आम्ही याची पुष्टी करत नाही अशी टीप असतेच. पण एक सिंपल लॉजिक असते, आपले पूर्वज जर स्वप्नात दिसत असतील तर ते फक्त पितृपक्षात दिसत नाहीत, कुणालाही कधीही कुणाचंही स्वप्न पडू शकतं. पण स्वप्नात मृत व्यक्ती येतात कशामुळं? शोधता शोधता आम्ही गेलो फार स्वप्नांचं लॉजिक मांडणाऱ्या अभ्यासकांपर्यंत. त्यांचं म्हणणं होतं प्रत्येक स्वप्नाला अर्थ असतो. आता वय लग्नाचं झालं असलं तरी आपल्याला गणिताच्या पेपरला भूगोलाचा अभ्यास करून गेल्याचं स्वप्न अजून पडतंय. स्वप्नात एक सुंदर ललना येते, हसते आणि जाते, हे पण स्वप्न पडतंय. पण या दोन्हीपैकी आयुष्यात काहीच घडत नाही. बरं, पेपरचं निदान घडून तरी गेलं असेल, पण ललनेचं काय? विषय डीप होता पण फोकस शिफ्ट होऊ दिला नाही. पूर्वजांवर कॉन्सन्ट्रेट केलं. स्वप्नात मृत व्यक्ती येण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं मृत व्यक्ती सोबतचं आपलं नातं, त्या व्यक्तीबद्दलची आपली भावना, आठवण, त्या व्यक्तीचा आपल्या आयुष्यावरचा परिणाम, सगळ्या गोष्टी मॅटर करतात. जरा सविस्तर सांगतो. जी मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात येते त्या व्यक्तीसोबत आपल्या आठवणी असतात, पण त्या व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीसोबत घालवलेल्या वेळेची, आनंदाची कमतरता भासते. मग त्या भावना परत अनुभवण्याच्या इच्छेतून आपला मेंदू अशी स्वप्न तयार करतो ज्यात बऱ्याचदा आनंदी आठवणी असतात. ज्या व्यक्ती जगात नसताना असणारी कमतरता भरून काढण्याचं काम करतात. मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात येण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण असू शकतं त्या व्यक्तीचं अचानक जाणं. जेव्हा एखादी जवळची व्यक्ती अचानक जाते तेव्हा आपल्या मनाला धक्का बसतो. त्या व्यक्तीसोबत आपण ठरवलेल्या गोष्टी, एखादं संभाषण अर्धवट राहिलेलं असतं आणि हीच अर्धवट राहिल्याची हुरहुर मनात भावनिक गुंता तयार करते. हा गुंता, या इच्छा आपल्या चटकन लक्षात येत नसल्या तरी आपल्या कॉन्शियसमध्ये राहिलेल्या असतात. मग हा भावनिक गुंता सोडवण्यासाठी त्या अर्धवट इच्छेला पूर्ण करण्याचा प्रयत्न म्हणजे मेंदूने तयार केलेलं स्वप्न, ज्या स्वप्नात आपल्याला मृत व्यक्ती भेटल्याचा भास होतो. इथं आणखी एक ट्विस्ट आहे. आपली जवळची व्यक्ती अचानकपणे जाते तेव्हा त्या व्यक्तीच्या बाकी राहिलेल्या इच्छाही आपल्याला माहीत असतात. त्या अपूर्ण राहिल्याची हळहळ आपल्या मनात असते. मग त्या व्यक्तीच्या इच्छा आपण पूर्ण करू असा विचार आपण करत असतो आणि त्यातून तयार होणारा गुंता सोडवणारा मेंदू स्वप्नात मृत व्यक्ती भेटल्याचा, दिसत असल्याचा, बोलत असल्याचा भास घडवून आणतो. पण आमचं एक दोस्त सांगत होतं, त्याच्या स्वप्नात त्याचा आजा येतो आणि कचकवून शिव्या देतो. तो आज्याची जमीन फुकली म्हणून देत असेल शिव्या, हे त्याला त्याच्या बायकोपासून आमच्यापर्यंत सगळ्यांनी ऐकवलंय. पण गडी म्हणतो आज्याचा लय जीव होता आपल्यावर. आता उनायरोलॉजिस्ट म्हणजे स्वप्नांचा वैज्ञानिक दृष्टीनं अभ्यास करणारे अभ्यासक सांगतात असं होण्यामागचं कारण असतं आपला आपल्यावरचा राग. स्वप्नात आज्जा येणारा आमचा मित्र जसा कन्फ्यूज होतोय तसेच कन्फ्यूज झाला असला तर आता जरा विस्कटून सांगतो. त्यांच्या लॉजिकनं सांगायचं झालं तर आपण काही चुकीचे निर्णय घेतलेले असतात. आपल्याला आपल्या सवयी, वागणं आवडत नसतं किंवा आपल्या जवळची पण आता आपल्यात नसलेल्या व्यक्तीला ही गोष्ट पटली नसती याची जाणीव होत असते. पण आपण असतोय आपल्या नजरेत बादशाह, त्यामुळं आपण काही मान्य करत नाही आणि मग आपला मेंदू अशा पद्धतीनं स्वप्नांच्या माध्यमातून स्वतःबद्दलचा राग दाखवून देतो. एवढा विचार आपण जागेपणी करत नाही. मोठी लोक आपल्या आणि लोकांच्या स्वप्नांवरून करतात. म्हणजे बघा, स्वप्नात मृत व्यक्ती येण्याचं आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या जाण्यानं झालेल्या दुःखाला न दिलेला वेळ. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झाला की आपला वेळ अंत्यविधीचं कार्य, घरात येऊन पडलेली जबाबदारी अशा बऱ्याच गोष्टींमध्ये जातो. साहजिकच हा वेळ दुःख करण्याऐवजी आत्ताच्या क्षणी काय केलं पाहिजे यात खर्च होतो आणि दुःख मनात राहून जातं. पण वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळ निघून जाते. आपण स्वतःला गुंतवण्याचा प्रयत्न करतो, पण मनात राहिलेलं व्यक्त न केलेलं दुःख डोकं वर काढतं. अभ्यासकांच्या मते मनाला एका क्लोजरची, ते दुःख बोलून दाखवण्याची गरज असते. त्यामुळं अशा स्वप्नांच्या माध्यमातून दुःखाला मार्ग मिळवून देण्याचं काम करण्यासाठी मेंदू ऍक्टिव्ह होतो. मृत व्यक्ती स्वप्नात दिसण्याचं शेवटचं कारण असू शकतं मृत्यूबद्दलची भीती. जेव्हा आपण एखादी जवळची व्यक्ती गमावतो तेव्हा आपल्या मनात आपोआप मृत्यूबद्दलची भीती वाढत जाते. या व्यक्तीसोबत जे झालं ते आपल्यासोबत झालं तर काय, आपल्यानंतर आपल्या कुटुंबाचं, आपल्या जवळच्या इतर माणसांचं काय, हे प्रश्न, ही भीती कॉन्शियसमध्ये तयार होते आणि स्वप्नांच्या माध्यमातून बाहेर पडायला बघते. आता हे सगळं पितृपक्षात का होतं, तर श्राद्ध, आठवणी किंवा इतर कुठल्याही गोष्टींमुळे या काळात पूर्वजांचा विषय निघतो, त्यांची आठवण येते आणि मनातला गुंता वाढतो. मग हीच पित्र स्वप्नात दिसतात आणि आपला दामोदर पंत नाटकातला अण्णा होतो, कारण आपले पंत आपल्याला समोर नाहीत पण स्वप्नात दिसत असतात. बाकी आता आधी सांगितलेल्या लॉजिकनुसार तुमची स्वप्न कुठल्या फॅक्टरमध्ये बसतात याचा अंदाज लावा. तोवर स्वप्नात मृतदेह पाहून प्रत्यक्षातही तेच दिसलेल्या कार्यकर्त्याची खरी थेरी बाहेर आली असेलच. बाकी आता स्वप्न पडली तर घाबरू नका, फक्त लॉजिक कुठलं लागतंय ते बघा आणि स्वतःला वेळ द्या. मिळालेल्या वेळातून बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.